बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील लिखित कादंबरी झुंज, प्रकरण सहावे. आता दबकतच हळूवार पावलानं गणा आणि झुंज्या उसाच्या फडातून बाहेर पडली. ती दोघंही समोरच्या केळीच्या बागेत शिरली. वाकत वाकत तात्या पाटील झोपले होते त्या वाप्यापर्यंत पोचली. तात्यांना गाढ निद्रा लागली होती. त्या संधीचाच फायदा त्या दोघांनी घेतला. दोघांनीही चपळाईनं तात्यांच्यावर झडप टाकली. झुंज्या तात्यांच्या छातीवर बसला. त्यानं त्यांच्या नरडीलाच हात घातला. झोपेतून जागं होण्याआधीच तात्यांचा जीव गुदमरला. ते धडपडू लागले. गणानं त्यांचे पाय धरले. झुंजाच्या बोटांची तात्यांच्या नरडीभोवती पकड अधिक घट्ट होत निघाली. त्या क्षणीच झुंजाच्या पुढ्यातच बार झाला. भैरूच्या उजव्या हातातील पिस्तुलातून सुटलेल्या गोळीनं झुंजाच्या छातीला भगदाड पाडलं. झुंजा तसाच आई मेलो ओरडून उत्ताना पडला. त्याच्या रक्ताच्या चिळकांड्या तात्यांच्या सर्वांगावर उडाल्या. जणू झुंजाच्या रक्ताची तात्यांना अंघोळच घडली. अचानक झाल्या बारानं गणा गोंधळला. त्यानं समोरच यमासारखा हातात पिस्तूल घेऊन उभा असला भैरू बघितला. पिस्तुलातलं एक काडतूस काढून टाकून दुसरं काडतूस पिस्तुलात भरण्याच्या तयारीत भैरू होता. पण गणानं केव्हाच पळ काढला होता. गणा पळालेला बघून भैरूनं पिस्तूल खिशात कोंबलं. तो तात्यांच्या जवळ आला. जीव गुदमरून तात्या भानावर आले होते. ते उठून बसले होते. त्यांच्या पुढ्यात रक्तानं माखलेला झुंजाचा मृतदेह उत्ताना पडला होता. झुंजाची वळवळ थांबली होती. तो संपला होता. तात्या धास्तावले. त्यांना काही सुचत नव्हतं. वेड लागायची पाळी आली होती. आपल्यावर झुंजानं असा अचानक हल्ला का करावा आणि याच वेळी भैरू पण बोलावल्यासारखा मत्तीला कसा काय धावला हे त्यांना समजत नव्हतं. फक्त त्यांनी एका वेगळ्याच कृतज्ञतापूर्ण नजरेनं आपल्या शेजारी उभ्या असल्या भैरूकडं पाहिलं. तेव्हा भैरूच त्यांना म्हणाला, तात्या, तुमची वेळ चांगली म्हणून तुम्ही वाचलासा. मला बी देवानं वेळेवर धाडलं म्हणायचं. भैरूनं तात्यांना हात दिला. त्यांना उठवून उभं केलं. तात्यांना धाप लागली होती. भैरूनं शेजारच्या पाटात साचलं पाणी उंजळीतनं आणलं आणि तात्यांना पाजलं. त्या घोटभर पाण्यानं तात्यांना हुशारी वाटली. सावध झालेले तात्या भैरूला म्हणाले, भैरू, हे असं कसं काय घडलं? तात्या, मी तरी काय सांगू? भैरू, पण हा अचानकपणे झुंजानं आणि गणानं माझ्यावरच हल्ला कशापायी केला?
असं मी त्यांचं काय बिघडलं होतं? तात्या, ह्यो डाव त्या आमदाराचाच आहे. तुम्हाला खलास करायची ही चाल त्याचीच आहे. पण आज तुमची वेळ बरी म्हणायची म्हणून बेरड माझ्या नजरेला पडलं, असं भैरू म्हणाला. आता पुढं काय करायचं हे प्रश्नचिन्ह तात्यांच्या पुढं उभं राहिलं. ते भैरूला म्हणाले, भैरू, आता आपण दोघंही असंच सरळ गजापूर पोलीस ठाण्यावर जाऊया. तिथं या प्रकाराची फिर्याद दाखल करायला पाहिजे. तात्यांच्या तोंडाकडे आश्चर्यानं बघत भैरू म्हणाला, तात्या, कसली फिर्याद देणार हायसा? ह्यो झुंजाचा मुर्दा म्या पाडलाय आणि आपणच पोलीस ठाण्यावर जायचं? पाहिजेल तर तुम्ही जावा, पण मी येणार नाही. त्यावर तात्या म्हणाले, पण का? आपण पोलिसांना सर्व समजावून सांगू? छे छे तात्या, आपला पोलिसांवर विश्वास नाही. आज झुंजावर टाकलेला बार ह्यो बेरडांच्या आणि आमदाराच्या वैराचा पहिला बार आहे. पोलिसांच्या ताब्यात जाऊन मला चालायचं नाही. मी आमदाराचा बिमोड करीन आणि मगच माझ्या हातात बेड्या पडतील, असं भैरू तावा तावानं बोलत होता. तात्या निमूटपणे ऐकत होते. पुन्हा भैरू म्हणाला, तात्या, बोलत बसायची ही वेळ नाही. तुम्ही गावाकडे जावा, मी माझ्या मार्गानं जातो, असं म्हणतच भैरूनं तात्यांचा निरोप घेतला. झुंज्याच्या रक्तानं माखलेले तात्या गावची वाट चालू लागले. तात्या गावात येताच गावकऱ्यांचा त्यांच्याभोवती गराडा पडला. तात्यांच्या अंगावरच्या कपड्यावर रक्तांच्या डागाविषयी जो तो तात्यांना विचारू लागला. तात्या आपल्या सरळ स्वभावानुसार सत्य घटना सांगत निघाले. ते ऐकून उभ्या गावच्याच अंगावर भीतीनं काटा उभा राहिला. माणसांच्या वाचाच बंद झाल्या. कशाला उगीच नको त्या विषयाची चर्चा म्हणून प्रत्येकजण आपापल्या घरात शिरला. गावच्या पोलीस पाटलांच्या कानावर ही घटना गेली. बेरडाचा खून आणि तो पण आमदारांच्या टोळीतल्या, या विचारानं पोलीस पाटील हादरलाच. उद्या आमदारांनी काही विचारू नये म्हणून तो परस्परच धावत गजापूर पोलीस ठाण्याकडे निघाला. अत्यंत धीरानं तात्याने आपल्या घरात पाऊल टाकलं. तात्यांचा अवतार बघून रत्नाच्या अंगाचं पाणी पाणी झालं. पण तात्यानेच तिला धीर दिला. घडली घटना हुबेहूब कथन करून म्हणाले, आज भैरू येत नव्हता तर मी तुम्हाला दिसलो नसतो. रत्ना ओक्सा बोक्षी रडू लागली. तिला शांत करीत तात्या म्हणाले, रत्ना, रडू नकोस, रडू नकोस. ब्रिटिशांना मी भ्यालो नाही. आयुष्यातल्या प्रत्येक कठीण प्रसंगाला सामोरं जाण्याचं धैर्य मला महात्मा गांधींच्या विचारातून मिळालंय. वय, आणि जेव्हा दैवच कोपेल तेव्हा आपण तरी काय करणार आहोत?
तात्याने रत्नालाच धीर दिला. त्यांच्या घरातील जमलेली गावकऱ्यांची गर्दीही पांगली. तात्याने अंगावरची कापडं उतरून अंघोळ केली, दुसरी कपडं परिधान केली. आता ते गजापूरला जायला सिद्ध झाले. रत्नाला म्हणाले, गजापूर पोलीस ठाण्यात खबर देऊन येतो, संध्याकाळी परत येईन. थोडा उशीर झालास तर वाट बघू नकोस, जेवण उरकून घे. असं बोलून तात्या घरातून बाहेर पडणार तेवढ्यात रस्त्यानं धुळा उडवीत आलेली एक पोलीस गाडी नेमकी तात्यांच्याच घरापुढं ब्रेक लावून उभी राहिली. जीपच्या पुढच्या सीटवरून फौजदार गनीभाई पठाण झटकन उडी ठोकून खाली उतरले. उतरल्या उतरल्या त्याने आपल्या ढेर पोटावरून खाली उतरलेला कमरेवरचा रुंद कातडी पट्टा वर ओढला. त्यांची उंची आणि जाडी त्यांच्या पठाण या आडनावाला शोभत होती. त्यांच्या पाठोपाठ पाठीमागच्या बाजूनं जीपमधून 4-5 बंदूकधारी पोलीस आणि गावचे पोलीस पाटील पण उतरून खाली आले. त्या समोर आल्या पोलीस मंडळींना बघून तात्या अंगणातच उभे राहिले. धडधडत्या छातीनं रत्नाही उंबरट्यापर्यंत आली. जीप पाठीमागून उगीचच कुतूहलापोटी आलेली मंडळी जीपपासून दूर अंतरावर कोंडाळं करून उभी राहिली. त्या प्रत्येकापुढे एकच प्रश्न होता, आता पुढे काय होणार? तात्यांच्या दिशेने पुढे येत फौजदार पठाणानं तात्यांना दरडावत विचारलं, तात्या पाटील आपणच का? जी साहेब, मीच तात्या पाटील. असं म्हणून तात्यांनी फौजदारला हात जोडून नमस्कार घातला. तसा फौजदार पाठीमागं उभा असल्या पोलिसांना म्हणाला, यांना ताब्यात घ्या आणि घराची पण झडती घ्या. दोन पोलीस पुढे झाले. त्यांनी तात्यांच्या दंडांना धरलं आणि तात्यांना म्हणाले, चला चला गाडीत बसा. त्यावर विनवणीच्या सुरात तात्या पठाणाला म्हणाले, साहेब काय घडलंय ते ऐकून तरी घ्या. मी होऊनच तुमच्याकडे निघालो होतो, तोपर्यंत तुम्हीच आलात. त्यावर फौजदार खेकसला, तुमचं म्हणणं इथं काहीही सांगू नका, पोलीस स्टेशनला गेल्यावर बघू. चला बसा गाडीत, अजून आपल्याला मैताचा पंचनामा करायचा आहे. फौजदारांनी तात्यांचं काहीच न ऐकता त्यांना आरोपीसारखं ताब्यात घेतलं. उरलेल्या 3 पोलिसांनी तात्यांच्या घराची झडती घेऊन तात्यांची झुंजाच्या रक्ताने भिजले कापडं ताब्यात घेतली. तात्यांना घेऊन पोलिसांची जीपगाडी तात्यांच्या मळ्याच्या वाटेला लागली. शिवारात रात्र उतरली तरी फौजदारानं चावडीवरच्या कोतवालांना गावाकडून गॅसबत्त्या आणायला लावल्या. त्या बत्त्यांच्या उजेडात पोलिसांनी झुंजाच्या प्रेताचा पंचनामा केला. तात्यांनी फौजदाराला घडलेली सर्व वस्तुस्थिती कथन केली. झुंजाचा खून भैरू पैलवानानं पाडला असल्याची कबुलीही दिली. पण फौजदार तात्यांचं काही एक मानायला तयार नव्हता. तो तात्यांना एकच प्रश्न विचारित होता. त्यांना म्हणत होता, तात्या पाटील, तुम्ही म्हणता की झुंजा आणि गणा बेरडानंच तुमचा खून करायचा म्हणून तुमच्यावर हल्ला केला, पण त्याचवेळी भैरू जाधव तुमच्या मदतीला कसा काय धावून आला? तो तिथं कसा काय हजर होता? शिवाय हत्यारानिशी? फौजदार पठाणच्या या प्रश्नाचं उत्तर तात्या देऊ शकत नव्हते, कारण भैरू ऐनवेळी तिथं वेळेवर कसा काय पोचला हे तात्यांनाही माहीत नव्हतं. शिवाय भैरूशी बोलायलाही त्यांना वेळ मिळाला नव्हता. त्यामुळं तात्या फौजदाराच्या प्रश्नापुढं निरुत्तर झाले. झुंजाच्या प्रेताचा पंचनामा झाला. तात्यांनी गणानं आणि झुंजानं आपल्यावर कसा हल्ला केला ते पुन्हा सविस्तर सांगितलं आणि झुंजा पडला तेव्हाच आपण भैरूला बघितल्याचं सांगितलं. फौजदारांनी फक्त ऐकून घेतलं. तो पोलीस पाटलांना म्हणाला, पाटील, एखादी बैलगाडी बघून प्रेत पोस्टमार्टमला घेऊन जा, मी यांना घेऊन पुढे चालतो. पोलीस पाटलानं जी साहेब म्हणून मान हलवली. फौजदार पठाण तात्यांना घेऊन जीप गाडीत बसले. तात्यांना घेऊन गावातून बाहेर पडताना त्यांना गावाबाहेरच्या बेरडांच्या वस्तीवर छापा मारला, पण त्यांच्या हाताला गणा बेरड लागला नाही. गणा 2 दिवसांपूर्वीच गावाला गेल्याची खोटी माहिती गणाच्या बायकोनं पठाण साहेबांना दिली. तरीही गणाला पोलीस ठाण्यात हजर करा असा दम टाकून फौजदार निघून गेला. फौजदार पठाणानं तात्यांच्याशी वेगळेच डावपेच केले. त्यांनी डायरीला झुंजाच्या खुनाची केस नोंदवली. खुनाचा गुन्हा भैरू पैलवानावर दाखल केला आणि खुनाला सहकार्य केलं या सदराखाली तात्यांनाही 2 नंबरचे गुन्हेगार केले. जाणून बुजून तात्यांच्यावर झुंजाच्या खुनाचा ठपका ठेवला गेला. त्यांना अटक करून पोलीस कस्टडीत टाकलं गेलं. तात्यांनी आपण दोषी नसल्याचं ओरडून ओरडून सांगितलं. तेव्हा तात्यांच्या अंगावर जात फौजदार म्हणाला, थेरड्या, तोंड बंद कर, तोंड बंद कर. तुला काय सांगायचं असेल ते कोर्टात सांग. तात्याने आवाज बंद केला आणि असहाय्यपणे कस्टडीच्या लोखंडी गजावर डोकं आपटलं. त्या रात्रीच गणानं केरबा कदमाला आमदारांच्या वस्तीवर गाठलं. गणा भेटायच्या आधीच केरबाला झुंजाच्या खुनाची बातमी लागली होती. झुंजाच्या खुनामुळं आमदार गटाला मोठाच धक्का बसला होता. झुंजा आणि गणा ही आमदारांची 2 जिवंत शस्त्र होती. त्या दोघांचा पंचक्रोशीतल्या सगळ्या गुन्हेगारावर पगडा होता. वेळ पडताच त्यांच्या सहाय्यानं 100भर गुंड आमदारांच्या कामासाठी जमत होते. त्यातलाच झुंजा हा अगदी सहजासहजी गेला होता, तोही भैरू पैलवानाच्या हातून. त्यामुळं केरबा कदमाच्या पायाखालची वाळूच घसरली होती. तशातच आमदारही जाग्यावर नव्हते. केरबानंच रचलेला डाव त्याच्या अंगलटी आला होता.
गणा भेटताच केरबा खवाळला. तो गणावरच ओरडला, लेकानो, हत्तीच्या अंगासारखं तुम्ही गडी, पण भैरून झुंजाला उंदरासारखा टिपला. धूत तुमच्या, आता कशाला तोंड दाखवायला आलाच? त्यावर आपल्या गळ्यातल्या काळ्या दोऱ्याला लोंबणाऱ्या खंडोबाच्या चांदीच्या छापावर हात ठेवून गणा म्हणाला, धनी, एक खंडोबाची आण घेऊन सांगतो, आम्ही काम फत्तेच केलं होतं, पण त्याच वक्ताला भैऱ्या तिथं टपाकला. त्यानं पिस्तुलाचा बार काढला आणि मला कळायच्या आत झुंजा रक्तबंबाळ झाला. तरी पण हटलो नसतो, पण मी रिकामाच होतो. भैरू हत्यारबंद होता. काय करायचं धनी, झुंजा फुकावारी गेला. तुमची सुपारी आम्हाला महागात पडली. असं म्हणतच गणा डोळ्यांतून अश्रू गाळू लागला. झुंजाच्या दुःखानं दाटून आलेलं त्याचं काळीज डोळ्यांतून हलकं होऊ लागलं. गणाची ती अवस्था बघून केरबा म्हणाला, गणा, वयाचं ते चुकत नाही. आता पुढचं बघायला पाहिजे आहे. मी उजडायला ZP member Dinkar पाटलासनी गाठतो आणि ही खबर त्यासनीच मुंबईला आमदारांच्या कानावर घालून साहेबासनी इकडं बोलावून घेतो. तवर तू ह्या वस्तीवरनं फरारी हो. वय, पुढचं काय करायचं ते आमदार आल्यावर बघू. दुसऱ्या दिवशी झुंजाचं प्रेत पोस्टमार्टम होऊन गावाबाहेरच्या बेरडांच्या वाडीवर आलं. सगळी वाडी झुंजाच्या घरापुढं जमली. त्या गर्दीतच केरबा कदमही सामील झाला. गावानं मात्र डोळ्यावर आणि कानावर हात ठेवले. बेरडवाडीच्या साक्षीनं झुंजाची चित्ता पेटली. पण त्याआधीच केरबानं बेरडांच्या कानात झुंजाच्या खुनाचा बदला घेण्याची आग ओतली होती. ती आग झुंजाच्या चित्तेसमोर आणखीनच भडकली. झुंजाच्या चित्तेला साक्षी ठेवून बेरड वस्तीनं भैरूच्या वंशाचा नाश करण्याची शपथ घेतली. तेव्हा तिथून हळूच केरबानं पाय काढला व निघून गेला. झुंजाच्या प्रेतापाठोपाठ तात्या पाटलांना खुनाच्या गुन्ह्यात अटक झाल्याची बातमी गावात आली. त्या बातमीनं जाणती माणसं हळहळली. निरपराध तात्या पाटलांना अटक झाली म्हणून गावालाच बोच लागली. पण केरबा कदमाला त्यामुळे आनंद झाला. ती वार्ता घेऊनच केरबानं अगदी सकाळी आमदारांचा वाडा गाठला. ZP member दिनकररावांना काही सांगण्यापेक्षा आमदारांचे युवराज शिरीष देसाईंनाच गाठावं आणि सगळं खुलासवार सांगून आमदारांना बातमी द्यावी असं ऐनवेळी केरबाला वाटलं आणि म्हणूनच तो आमदारांच्या वाड्यात शिरला. झुंजाच्या खुनाची कथा आणि तात्या पाटलांची अटक या दोन्ही बातम्या वाड्यात अगोदरच पोचल्या होत्या.
पण हे असं का घडलं हे मात्र वाड्यात कुणालाच ठाऊक नव्हतं. वाड्यात पाऊल टाकताच केरबानं सोप्याला जोत्यावर पाय जोडून हातावर तंबाखू मळत बसल्या लख्याला विचारलं, लख्या, धाकटं धनी काय करत्यात? केरबाला एवढ्या सकाळी वाड्यात आला बघून कपाळावर तिरस्काराच्या आट्या उमटीतच लख्या म्हणाला, एवढ्या यरवाळी काय काढलासा? ते तुला काय करायचं आहे? असं दरडावून बोलतच केरबा सोप्याच्या पायऱ्या चढून वरच्या बैठकीपर्यंत गेला. आतूनच केरबाचा आवाज ऐकून शिरीष कमरेला आडव्या गुंडाळ्या लुंगीवरच बाहेर आला आणि केरबाला बघून म्हणाला, काय काका, लवकर आलात? जरासं जोखमीचं काम बोलायचं आहे. असं बोलतच केरबा तिथल्याच एका बाकड्यावर टेकला. केरबाच्या चेहऱ्यावर गांभीर्याच्या छटा पसरल्या होत्या. तो चिंतेत असल्यासारखा सूर काढून बोलत होता. ते चाणाक्ष शिरीषनं क्षणात ओळखलं आणि तो केरबाला म्हणाला, तुम्हाला झुंजाच्या खुनाविषयी बोलायचं असेल? वय, त्याबद्दलच आलो होतो. केरबानं पुस्ती जोडली. शिरीष म्हणाला, केरबा काका, मला पण हे कोडच वाटतं. झुंजाचा खून म्हणे भैरू पैलवानानं केला आणि तोही तात्या पाटलांच्या मळ्यात. पण झुंजा तिथे गेलाच कशासाठी आणि खून तरी का व्हावा? अशी शिरीषनं शंका व्यक्त करताच केरबा हळू आवाजात म्हणाला, तेच उलगडून सांगायला आलोय. म्हणजे तुम्हाला सर्व माहिती आहे तर? अहो, ह्यात पण आपलाच हात आहे. असं केरबा म्हणतात शिरीषनं डोळे विस्पारले. इकडं तिकडं बघून केरबा म्हणाला, हे समज आमदार साहेबांचंच डोसकं, पण प्लॅनच फिसकटला आणि आपलाच डाव आपल्या अंगलटी आला. काका, काय बोलताय का हे? शिरीष पुरताच गोंधळला. तेवढ्यात तिथं शिरीषची आई अनुसयाबाईही आल्या. त्यांनी केरबाच्या तोंडून बाहेर पडणारी वाक्य नकळत ऐकली होती. केरबा पुढं बोलतच राहिला. तो पुन्हा शिरीषला म्हणाला, लई खोलात शिरून काही विचारू नकासा. सांगतो या त्यावर विश्वास ठेवा. आता गप्प बसून चालणार नाही. झुंजाचा खून झाल्याची बातमी फोनवरनं आमदारांनी कळवा आणि तात्या पाटलाला अटक झाल्याची बातमी पण द्या. केरबा सर्व गोष्टी निर्भीडपणे बोलत होता. त्याचं शिरीषला फारसं काही वाटलं नाही. पण अनुसयाबाईंना धक्काच बसला. त्या केरबाला म्हणाल्या, भाऊजी, आता पुढं काय होणार आणि असल्या घाणेरड्या उचापती कशा पायी केल्यात?
वहिनी साहेब, तुम्हाला कळायचं नाही, राजकारणात हे समज करावंच लागतंय. जळलं तुमचं राजकारण, नरड्याला फास आला म्हणजे कळल. अनुसयाबाई सहजपणे व गंभीर चेहरा करून काळजीत असल्यासारख्या बोलून गेल्या. त्यांच्या काळजीनं मुरदाड केरबाला काहीच वाटलं नाही. उलट तो त्यांना म्हणाला, वहिनी साहेब, तुम्ही काय बी काळजी करू नका सा. आमदार साहेबांचा हात वर दिल्ली पातूर आहे ते. असं म्हणून तो शिरीषला म्हणाला, बरं मला गेलं पाहिजे. तुम्ही तेवढा आमदारांनी फोन लावा आणि मुंबईसनं इकडेच बोलावून घ्या. चल तुम्ही. असं म्हणून केरबा उठला आणि त्यांच्या परवानगीची वाट न बघता सोप्याच्या पायऱ्या उतरून वाड्याच्या दरवाजात पोहोचला. तेव्हा केरबाच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत उभ्या असल्या अनुसयाबाई उद्गारल्या, हाय रे दैवा, हे कसलं राजकारण म्हणायचं? आणि अंगावर शहारे घेऊन त्या तशाच घरात वळल्या. केरबा निघून जाताच शिरीष विचारमग्न झाला. त्याला केरबाकडून बरंच काही उमगलं होतं. झुंज्याचा खून व्हायला प्रत्यक्ष आपले वडीलच जबाबदार आहेत. झुंज्यामार्फत त्यांना तात्या पाटलाला संपवायचं होतं, पण घडलं होतं उलटच. शिरीषची विचारचक्र तात्या पाटलांच्या भोवती फिरू लागली. तो विचार करू लागला, आपल्या पिताजींना तात्या का रुतत होते? जो जमिनीचा वाद होता तो यापूर्वीच त्यांनी होऊनच संपवला होता. शिवाय राजकारण म्हणावे तर तात्या पाटील राजकारणात फारसं लक्षही घालत नव्हते. मग त्यांच्या जीवावर उठण्या इतपत काय घडलं होतं? केरबानंही फारसं काही स्पष्ट केलं नाही. काही असो, या पाठीमागं काहीतरी गंभीर कारण निश्चितपणे असलंच पाहिजे. ते आपल्यालाही शोधावं लागेल. ते पुढेही शोधता येईल, पण या क्षणाला काहीतरी हालचाली कराव्या लागतीलच. शिरीषला परिस्थितीचं भान आलं. तो जागचा उठला आणि संपतरावांच्या बैठकीकडे गेला. बैठकीच्या खोलीत जाताच त्यानं फोन उचलला आणि फोनच्या रिंगला हात घातला. तेवढ्यात त्यांच्या पाठीमागून आवाज आला, शिरीष काय करतोस? त्यानं पाठीमागं वळून पाहिलं. पाठीमागच्या चौकटीत त्याची आई उभी होती. ती त्याला पुन्हा म्हणाली, फोन कोणाला करतोस? आबांना. कशासाठी? कशासाठी म्हणजे? आत्ताच केरबा काकांनी जे काही सांगितलं ते ऐकलं नाहीस? मी ऐकलंय, पण आपला त्याच्याशी काहीही संबंध नाही. केरबा काय सांगतोय? तू त्याच्यावर विश्वास ठेवू नकोस आणि त्यांनाही मुंबईला कळवू नकोस, असं अनुसया म्हणाल्या. त्यावर वैतागत शिरीष म्हणाला, तुला घराबाहेरचं फारसं काही माहीत नसतंय. तू गप्प बस. आबांना जे काही कळवायचं आहे ते मी कळवीन.
असं म्हणून शिरीषनं आईकडं पाठ फिरवली. तो फोनची रिंग फिरवीत राहिला. फोन लवकर लागे ना. अनुसयाबाई त्याला पुन्हा म्हणाल्या, शिरीष, खूप घाणेरडं राजकारण चाललंय रे. अरे असलं रक्तरंजित राजकारण करून काय मिळवायचंय? यात कसला आला मोठेपणा? निदान तू तरी यापासून दूर राहा. त्यांना मुंबईला जे काय कळवायचं असेल ते केरबाला कळवू दे. बिनकाळजाचा माणूस तो. असल्यांना वाड्याची पायरीही चढू देऊ नये. ठेव ठेव फोन खाली. आईच्या बडबडण्याचा शिरीषला वैताग आला. त्याच्यावर टेन्शन आलं होतं. त्या वैतागातच तो ओरडला, आई तू तू चालती हो इथून, चालती हो. मला हे नवीन नाही, माझं मी बघतो, जा. अनुसयाबाई गप्प झाल्या. शिरीष पुन्हा पुन्हा घाईनं फोनची रिंग फिरवीत राहिला आणि आपल्या बापाच्याच पावलावर पाऊल टाकणार असं वाटून क्षणभरच अनुसयाभोवतीच त्यांचा सगळाच वाडा गरागरा फिरला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.